महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवराय मराठी मनाचे मान रिद्धू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे बाळासाहेबांना मानवंदना करतो आपल्या सर्वांच नेतृत्व ज्यांनी शिंदे साहेबांना कष्टामध्ये सर्वसामान्यांची नाळ कशी जपावी हे शिकवलं ते आदरणीय आनंदजी दिगे साहेब सन्माननीय ह्या नगरीचे आणि या तालुक्याचे सुपुत्र साबीरबाई शेख या, शे, या सर्वांना मी मनापासून अभिवादन करत असताना शिवभूमीमध्ये ज्या व्यक्तिमत्वाने महाराष्ट्राच्या सर्वसामान्यांना सीएम या शब्दाचा अर्थ सांगितला सीएम म्हणजे सीएम म्हणजे सीएम म्हणजे आज कॉमन मॅन आपल्या मध्ये आले मी त्यांचा शिवभूमी मध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो मी खूप मुख्यमंत्री पाहिले माझ्या राजकीय कार्यक्रमामध्ये कर तीस वर्षामध्ये खूप पण सर्वसामान्यांच्या गळ्यातल्या ताईत वाजेपर्यंत काम करण आणि वर्षा बंगला हा माझा नाही वर्षा बंगला हा मुख्यमंत्र्यांचा नाही तर वर्षा बंगला हा तमाम जनतेचा असा म्हणणारा पहिला मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेबांचा मी मनापासून सरस स्वागत करतो बाई मी जास्तीचा बोलणार नाही ना वेळ झाला मला कल्पना आहे आणि बोलायला काय मी ठाण्याला आलो कुठे आलो तर तुम्ही मला भेटताय व्यासपीठावर आपल्या सर्वांचे या असलेल्या जिल्ह्याचे एक लाडके नेतृत्व ज्यांनी नारंगाव नगरीच्या पण पाणी व्यवस्थेची सोय केली आणि दुसरी गोष्ट म्हणजे चिलेवाडीच्या सुद्धा शेतकऱ्यांना ज्यांनी न्याय दिला आणि आने पठारला सुद्धा सुधारित प्रशासकीय मध्ये मान्यतेमध्ये मी न्याय दिला असे म्हणणारे आपले लाडके आदरणीय विजय बापू शिवतर आहे यांचं सुद्धा मी मनापासून कौतुक करतो एक फलडा कार्यकर्ता शिवसेनेचे अतिशय जबाबदारीने सर्वसामान्य माणसासाठी कळवण्याचं काम करणारे मंत्री आपले अदन्य विजय बापू या ठिकाणी आले मला खर तर आपण सर्वांनी साथ दिलेली आहे व्यासपीठावर आज बाबूरावचा आणि आपल्या प्रसन्ना असतील किंवा सर्वच मंडळीचा देवराम लाटे साहेबांचा सर्वांचं शुभदाताई ताई तुम्ही झालं बाबूराव झालं या ठिकाणी रामशेठ रेपाळे आपल्याच सुपुत्र आहे आणि विकासजी रेपाळे या रेपाळे बंधूंनी काय केलं मला माहित नाही पण साहेबांच्या घरातले ताईत मात्र आपल्या तालुक्यातली ही माणसा आवटी साहेब तुम्ही सगळे आहात ठाणा आहेत साहेबांच्या पाठीमाग रामशेठ आपला आणि विकासरावचा मी धन्यवाद व्यक्त करतो मला खूप बोलता येईल परंतु आज वेळ घेणार नाही कारण साहेब चार वाजल्यापासून आले आहेत जगातला सगळ्यात उंच पुतळा कुठे होतोय कुठे होत सांगा साहेबांना एकदा गोत्रे या ठिकाणी होतोय आणि गोत्रे या ठिकाणी स्वतः अर्धा तास थांबून छत्रपती शिवराय आता बाबुराव जबाबदारीने बोलले की शरद दादांना आम्ही काय मदत करू शकलो नाही परंतु मी मदत करू शकलो नाही पण मी आज त्यांच्या बरोबर हातात हात घेऊन काम करणार का आहे असा दिल्या शब्द त्यांनी दिला म्हणून त्यांचा सुद्धा कौतुक करणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे पत्रकार बंधू बसले सगळे माझे लाडके आज मी पत्रकार बंधूंना सांगतो साहेब आहेत साहेब किल्ल्या शिवनेरीवर सगळ्या गोष्टी येऊन नतमस्त करणारी सगळी मंडळी आपण इथे मोती साहेब आले इथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सुद्धा आले या राज्याचे सगळे मुख्यमंत्री या ठिकाणी दरवर्षी येतात पण शिवनेरी मात्र अजूनपर्यंत लाल दिवा काय लागलेला नाही पण एक माणूस जो आहे जो माणूस आता ठाण्याला गेल्यानंतर डोळे झोपल्या डोळे असे बंद केले की त्यांच्या डोळ्यासमोर शिवनेरी येईल आणि शिवनेरीचा मान वाढवायचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेब वरती मला विश्वास बाबूराव तुम्ही मागणी केली बाबुरावने मागणी केली आणि किल्ल्या शिर्डीचा असा सन्मान उभा राहणार आहे मला त्याची खात्री झालेली आहे आज प्रवेश झाला अपक्ष या नात्याने निवडून आणलं माझ्या तमाम माय माझ्याने मी माझा हा यशाचा माता तुमच्या सर्वांच्या पायावर विनम्र पण का तुमच्या सर्वांमुळे ही लढाई लढलो आणि जिंकलो आज मी काय मागण्या मागतो आहे साहेब ही बिबट सफारी बिबट सफारीला तुम्ही साहेब ऐंशी कोट रुपये दिले ही बिबट सफारी आता सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शन मध्ये आहे आपण बाई वरती एकदा बोलून घ्या आणि सेंट्रल झो अथॉरिटी म्हणजे सी झेड ए सी झेड एने सुद्धा परवानगी दिलेली आहे सुप्रीम कोर्टाचा जर दरवाजा ठोठवला आणि ती एक एनओ सी आली तर या महाराष्ट्रातला या सगळ्यात चांगला प्रकल्प रोजगाराच्या निमित्ताने कुठला होईल आंबेखा ओतूर मध्ये तर तो आमच्या बिमान सफारीचा होईल आणि ती आम्हाला अपेक्षा आहे आपल्याकडून मुद्दा क्रमांक एक मुद्दा क्रमांक दोन ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे आणि या भूमीला शहरी बाजूने येणारे भक्तगण त्यांना लक्षातच येत नाही की बाबा आपण शिवभूमीमध्ये छत्रपती शिवरायांच्या जन्माच्या भूमीमध्ये कधी पाऊल टाकलं या चारही बेसीचे साहेब शिवराय शिवराय म्हणजे केवढे मोठे मान मरतात एका बाजूला आमच्या पुरंदरचा माणूस बसला इथं शिवकालीन पुरंदर छत्रपती शिवराय अनेक वर्षाची राजधानी विजय बापू तिथून आहे मी शिवनेरून आहे आणि साहेब तुम्ही सातार्याच्या गात येऊन आहे सातारा म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब किती कनेक्शन आहे इंटरनल कनेक्शन कसे बघा त्यामुळे माझी विनंती आहे आपण सीएसआर म्हणजे कंपनी वाल्यांना सांगा चारही आम्हाला एक सारखे भव्य भारतामध्ये असे भव्य आणि दिव्य कुठे महादोर नसतील असे चार महादोर आम्हाला छत्रपती शिवरायांचे पाहिजे साहेब दार्या घाट आम्हाला यायचंय तुमच्यापर्यंत लवकर दार्या घाट फोडणार आहे आदिवासी माणसांना रोजगार मिळेल आमची जुन्नरची जुनी बाजारपेठ मोठ्या थाकतीने उभी राहील पर्यटनची सगळी माणसं आमची या पंचकृषीतून या तालुक्यामध्ये फिरेल या दार घाटाचा सर्व्हे झालाय साहेब दार्या घाटाचा आमचा डीपीआर तयार करा आम्हाला पुन्हा सर्वे करा डीपीआर तयार करून याच देई याचा डोळा आता किती एकोणीशे साठ पासून तारेकर फुटतोय आणि तापर्यंत दोन मुख्यमंत्र्यांनी नाळ वाढवलेत इथून मागे पण फुटलेला नाही कदाचित अनाथाचा नाथ एकनाथ सर्वसामान्यांचा माणूस ज्यांच्या हातात जादू आहे दाराघाट फोडल्याशिवाय राहणार नाही मला विश्वास दाराघाट पाहिजे साहेब आमचा सा ओझर आहे अष्टविनायकाचं ओझर लिहिण्यासाठी आपल्याला माहित आहे ओझरच्या आमच्या असलेल्या जलाशयामध्ये आम्हाला नौका नयन आणि स्पीड बोर्ड पाहिजे त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही परवानगी द्या आमची तयारी आहे तुम्ही परवानगी दिली की आम्ही ते काम चालू करू कारण आम्हाला पर्यटन वाढवायचंय आणि पठार विभागाला तुम्ही पाणी देणार असा सुधारित प्रशासकीय मान्यमध्ये आणि पठार विभागाला पाणी आपण द्या आणि नारंगाव आणि पठारा आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या आदिवासी भागाचे बुडीज बंधारे आणि कोपऱ्या मांडवाचा आणि नारणगावच्या एस टी स्टॅण्ड मध्ये आहे आता, आता आमचं पार्किंग कसं तुम्हाला माहिती इथे गाडी उभं राहता येत नाही आम्हाला इथे अंडरग्राऊंड किंवा कुठल्याही पद्धतीचं वाहनतळ एस टी डेपो मध्ये चालू करून द्या बाकीच्या मागण्या आम्ही साहेब कागदपत्री मागू पण ह्या महत्वाच्या मागण्या तुम्ही पूर्ण करा एवढीच अपेक्षा व्यक्त करता तुम्ही आलात आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र